Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला येसर कसं करून दाखवायचं आहे ते त्याचा व्हिडिओ केलेला आहे. तर बघा, इथे मी 2-4 मिरे, लवंगा, दालचिनी, जिरे, हळद, मुगाची डाळ, हरभरे डाळ, गहू, मिरच्या, धने, तांदूळ, सुंठ आणि उडदाची डाळ घेतलेली आहे आणि थोडी एक चमचाभर मोहरी घेतलेली आहे. तर हे सर्व साहित्य घेऊन मी छान येसर भाजून दाखवणार आहे आणि ते कसं तयार केलं याचा व्हिडिओ मी इथे केलेला आहे. तर तो तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बऱ्याच जणांच्या घरी महिन्याचा येसर करून ठेवलेला असतो. भाज्यांमध्ये टाकला की वाटणही कमी लागतं आणि भाज्यांना एक छान असा दाटसरपणा येतो आणि भाज्या खमंग चवीच्या लागतात. तर तुमच्याकडे देखील असा येसर केला जातो का ते मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा, बऱ्याच ठिकाणी बाजरी देखील वापरली जाते, पण माझ्याकडे इथे बाजरी नव्हती म्हणून मी इथे टाकली नाही आहे. तर इथे डाळ मी खमंग भाजून घेतलेली आहे. तर त्यानंतर मी इथे गहू टाकून घेणार आहे. गहू देखील छान असे तांबूस रंगावरती छान लालसर असे भाजून घेतलेले आहेत बघा. तर मंद गॅसवरच हे सर्व साहित्य आपल्याला भाजायचं आहे. गॅस खूप मोठा करायचा नाही, नाहीतर आपण जे वस्तू भाजणार आहोत, ज्या डाळी आपण भाजणार आहोत त्या जळतील किंवा करपतील आणि त्याचा चांगला वास येणार नाही किंवा तयार झाल्यावर त्याचा एक चांगला सुगंध येणार नाही भाजीला. येसराची आमटी देखील खूप खमंग लागते. लसणाची फोडणी घालून येसराची आमटी आणि भात इतकं छान लागतो गरम गरम खायला. तुम्ही कधी करून बघितला आहे का? तर आमच्याकडे येसराची आमटी खूप आवडते आणि बऱ्याच जणांकडे लग्न कार्यामध्ये येसर मेथकूट केला जातो. तर इथे मी बघा मुगाची डाळ देखील भाजून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी इथे उडदाची डाळ भाजून घेणार आहे. तर इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी गहू, अर्धी वाटी मुगाची डाळ, त्याहून अर्धी उडदाची डाळ आणि त्या उडदाच्या डाळीपेक्षाही कमी थोडेसे तांदूळ वापरलेले आहेत. तर असं निम्म निम्म प्रमाण करत आपल्याला ह्या डाळी आणि सर्व साहित्य घ्यायचं आहे. तर डाळ देखील आपली इथे उडदाची खरपूस भाजून झाली आहे. तर इथे बघा 2च चमचे इथे तांदूळ घेतलेले आहे, ते देखील मी इथे भाजून घेणार आहे. आणि डाळी स्वच्छ कपड्याने पुसून घ्या किंवा तुम्हाला जर वाटलं तर धुवून फॅनखाली वाळून तुम्ही त्या घेऊ शकतात येसर करण्यासाठी. तर इथे बघा मी धने घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी टाकणार आहे मोहरी, नंतर इथे मी टाकणार आहे सुंठ आणि सुंठ मी तुकडे करून घेतलेली आहे आणि ही सुंठ घरीच बनवलेली आहे. तर बघा हे सर्व साहित्य आता एकत्रच भाजून घेणार आहे. आणि इथे बघा मी जिरे, दालचिनी, लवंगा आणि मिरे हे देखील इथे टाकून घेणार आहे भाजण्यासाठी. तर बघून घ्या तुम्ही इथे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे हे सगळं. आणि हे भाजणं झालं की मग सर्व साहित्य आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ते गार झाल्यानंतर व्यवस्थित मिक्सरला तुम्ही बारीक करून घेऊ शकतात. आणि जर जास्त प्रमाणात जर हे येसर तुम्ही केलेलं असेल तर तुम्ही गिरणीवर देखील दळून आणू शकतात, पण मी इथे थोड्या प्रमाणात केलेलं आहे. तर मी हे सर्व मिक्सरवरच वाटून घेणार आहे. तर हे देखील छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. तर तुम्ही देखील येसर करता का आणि करत असल्यास कोणकोणतं साहित्य वापरता ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि हे बघा हे सर्व भाजून झालं आहे आणि मी इथे मिरच्या टाकायच्या विसरले होते, तर मिरच्या देखील मी याच्यात छान भाजून घेतलेल्या आहे. आणि मिक्सरवर मी वाटून घेतल्यानंतर बघा किती छान रंग आलेला आहे माझ्या येसराला. तर अशा पद्धतीने हे येसर मी तयार करून घेतलेलं आहे. आणि बारीक करताना त्यामध्ये मी हिंग आणि हळद देखील घातलेली आहे. तर नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.